सर्वांना नमस्कार. लक्ष्मी मुंडे नर्सिंग स्कूल टाकळी केज हे सर्व सन्मान्य स्टाफ, विद्यार्थी मित्रांनो, आणि आज माझ्या वाढदिवसासाठी दुरून दुरून आलेले माझे हितचिंतक, माझे मित्र, वडीलधारी मंडळी, विषय असा आहे की वाढदिवस मी कधी साजरा करत नव्हतो सर, परंतु कॉलेज काढला आणि मग हे प्राध्यापक रवी पवार सर, सगळे स्टाफ म्हणले आपण वाढदिवस करायचो म्हणजे घरी आपला केक आणायचा, औक्षण करायचं आणि घरच्या घरी कार्यक्रम असायचा. परंतु सगळे म्हणले आपल्या ब्लड डोनेशनचा एक कार्यक्रम ठेवायचा आहे, त्या संदर्भामध्ये आपण कार्यक्रम ठेवू. मग विद्यार्थ्यांनी नावाची अक्षरशः शर्यती केली, एवढी नावं प्रचंड दिली विद्यार्थ्यांनी, त्याला फार मोठा उत्साह आला. या कारणासाठी माझे मित्र आमचे चंद्रशेखर अण्णा वडमारे, प्राध्यापक Pandit Karad sir, doctor Dobode sir, बार्शीहून आमचे मित्र सुरेश रेणके सर, परत आपले युसुफभाई, परत आपलं बाबू नरोटे, ॲडव्होकेट आंबाड तात्या, आमचे पत्रकार डी डी बनसोडे सर, आमचे उद्योजक विष्णू लोहिया, ॲडव्होकेट चौरे साहेब, सत्यनारायण चौरे, आमचे काळी गुरुजी, सर्व माझे हितचिंतक शिवाजीराव यादव, आमच्या भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष, सगळे आमचे घाटेवाडीहून आलेली कंपनी, आमचे दत्ता धस, आमचे बाबूराव घुले, माजी सरपंच डोणगाव, आपदेव, सर्वजण, शिशराव कसबे, शिवाजीराव पाळोदे, आमचे व्याही दिनकरराव चाटे पाटील, मधुरचे सासरे दादासाहेब कराड, सर्वजण आवर्जून उपस्थित राहिले. कार्यक्रमाला मोठी शोभा वाढवली. कार्यक्रम घ्यायचा माझी इच्छा नव्हती, पण मधुर आणि सर्व कर्मचाऱ्यांची इच्छा आणि विद्यार्थ्यांची इच्छा की आपण कार्यक्रम कॉलेजमध्ये ठेवू. मला आता चर्चा पुढं मी पण काही नाही म्हणलो नाही. आमचे रापतवार सर विसरलो मी, फार आमच्यावर प्रेम करतात. गेले तीस वर्षाची आमची मैत्री आहे सुदर्शनजींची आणि आमची. त्यांनी नुकतीच अंबाजोगाईमध्ये लोकमतचं काम चालू केलं होतं तीस पस्तीस वर्षापूर्वी. चंद्रशेखरांना आम्ही जिवलग मित्र होतो. सुरेश म्हणला तसं एक माझा स्वभाव आहे, काय माहिती नाही मला, परंतु एकदा जर सानिध्यात माणूस आला तर तो शेवटपर्यंत प्रेमामध्ये राहतो.
आणि मग हे रक्तदान शिबिर ठेवायचं म्हणल्यानंतर मग आमची टीम सगळी, डॉक्टर राऊत साहेब यांनी सगळी, शेख पवार सरांनी त्यांची परमिशन घेतली आणि ब्लड डोनेटचा कार्यक्रम झाला. अक्षरशः मला बाहेरून आलं की आमच्या मुलींनी, ज्या आमच्या दिदीच सगळ्या आमच्या मुली समान, त्यांनी रक्तदान केलं. जवळ बारा तेरा मुलींनी रक्तदान केलं आणि जवळपास पंचवीस ते सव्वीस मुलांनी रक्तदान केलं. जवळजवळ पस्तीस चाळीसकडे आकडा रक्तदानाचा गेला. आणखी चारपर्यंत कार्यक्रम हा चालणार आहे. देवगावून आलेले आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, आमचे हितचिंतक मित्र या कार्यक्रमासाठी आवर्जून माझ्यासाठी आले. मला पण आज गैरून येतं की म्हणजे एवढा आपण कधी घेत नाही कार्यक्रम, फक्त आपण ते काम करायची सवय आपल्याला. कारण मी आदरणीय मुंडे साहेबांच्या सान्निध्यामध्ये, आडसकर साहेबांच्या सान्निध्यामध्ये मी लहानाचा मोठा झालो, वाढलो, त्यामुळे त्यांचे गुण माझ्यात थोडेफार आहेत. येणाऱ्या काळामध्ये हे एक पहिलं रोपटं मी नर्सिंग कॉलेजचं लावलं. तर ही गोष्ट मी थोडंसं दहा पंधरा वर्ष अगोदर ह्या क्षेत्रामध्ये आलो असतो तर शंभरची सेंचुरी संस्थेची मी पार केली असती. एका वर्षामध्ये पाच युनिट मी आणले, पाच I T I college आणले, क्रीडा संकुल आणले, आता चालू आहे नोव्हेंबरमध्ये एक कॉलेज आणलंय. कॉलेजचं काम चालू आहे. ही आपले सध्या आपण रेंटवर घेतली बिल्डिंग, पाठीमागे पंपाच्या बाजूला कॉलेजचं काम चालू आहे. आणि मला आनंदाने तुम्हाला सांगायचं आहे की हे पैसे कमवण्यासाठी उभा केलं नाही हे क्षेत्र. ह्याच्यामध्ये चांगलं नाव निघावं, चांगले लेकरं घडावेत, त्यामुळे आपले प्रयत्न आहेत. तुम्हाला मी अभिमानानं सांगतो, नर्सिंग कॉलेज जवळपास ह्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये चारशे शहात्तर नवीन दिले. ते तुम्ही ऐकलं असेल, पर तारांकित प्रश्न झाला होता, ते चौकशा लागल्या आणि कमिट्या पण येऊ येऊ गेल्या, काही बंद झाले. परंतु आपल्या कॉलेजचं डिसिप्लिन मी सुरुवातीलाच आज सांगितलं की दररोज मी, उषा किंवा मधुर, पूनम, आम्ही सगळे एक तरी वेळ चक्कर मारतो कॉलेजमध्ये. ते विद्यार्थी आहेत ते आमच्या मुलासारखे आहेत, विद्यार्थिनी ते आमच्या मुलीसारखे आहेत. प्रत्येकाला सन्मान असतो. दररोज सहा सात क्लास झाले पाहिजेत. सकाळी दहा ते दुपारी तीन पर्यंत कॉलेज चाललंच पाहिजे. आणि प्रवेश अशांना दिलाय कारण हे जी एन एम एक कोर्स आहे. लोक काय करतात, बारावी पास झाले की कागदपत्र देतात, डॉक्युमेंट देतात आणि तीन वर्ष दुसरीकडे नोकरी करतात खाजगी, आणि ते जी एन एमचं घ्यायचं प्रमाणपत्र आणि मग त्याच्यावर हॉस्पिटलला इकडे तिकडे नोकरी करायची. परंतु आम्ही अशांना ॲडमिशन देतो, प्रवेश देतो की ज्यांना शंभर टक्के त्यांचा अटेंडन्स असेल, त्यांची उपस्थिती शंभर टक्के पाहिजे. त्यामुळं सर भैया हे आमचे दिलीप गुरुजी आले वरून, विघ्ने सर, त्यांनी मला संस्थेचा खरा मार्ग दाखवला. संस्था काय असते, मग एक साधा शिक्षक माणूस आहे, अठरा एकोणीस संस्था उभा केल्या तात्या आणि शिरूर कासारला, आणि लॉ कॉलेज आलं जिल्ह्यातलं दुसरं त्यांचं. आणि त्यांनी मला मार्गदर्शन म्हणून ही माहिती झाली मला, नाही तर मला कधी माहीत होत होतं हे अशा कॉलेजचं. पण ते अत्यंत सज्जन आणि चांगल्या मनानं त्यांनी मला प्रेरणा दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम चालू आहे. दिलीप विघ्ने सर मुद्दाम दोघं जोडीनं आमच्या सुनबाई आणि दिलीपराव आले, त्यांचे आभार. तर पहिल्या दिवशी ज्या दिवशी ॲडमिशन सुरू झाले पहिल्या दिवशी आपले प्रवेश संपले सुदर्शनजी म्हणजे. आणि मी बाकीच्या कॉलेजला विद्यार्थी पुरवले इकडनं, माझ्याकडे उप म्हणजे जागा शिल्लक नाही ते द्यायचे कुठून. साठचं इंटेक आहे, साठ विद्यार्थी, त्यामध्ये एवढं म्हणजे one day before close admission. फक्त ते की मी त्याची पारदर्शकता ठेवली, शिक्षणाच्या बाबतीमध्ये तडजोड कुठं ठेवायची नाही आणि हेच पुढं भविष्यामध्ये राहणार आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एम आय टी आहे, पण आपल्या पाटलांची कोल्हापूरच्या आपल्या डी वाय पाटील आहे, हिचे काही युनिव्हर्सिटी आहेत, भारतीय विद्यापीठ आहे पतंगराव कदम साहेबांचं, एवढं काय होणार नाहीत. पण एक खारीचा वाटा आपल्या शंभर टक्के आम्हाला स्वप्न आहे की आपल्या ते पल्ला गाठायचा आहे दहा वर्षात. कारण आता जरी साठाव्या वर्षात प्रवेश केला असला तरी पंच्याऐंशी पर्यंत पळायचं आहे हे मी ठरवून टाकलेलं आहे, पंच्याऐंशी एटी फाईव्ह. नंतर पंच्याऐंशी नंतर मधुरला म्हणायचं बघ हे तुझं तू आता ठरव काय करायचं. पण पंच्याऐंशी पर्यंत सर एका पंडित सर आपल्याला पळायचं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये हे सगळ्या गोष्टी पुढं घडवायच्यात. आपला अमूल्य वेळ दिला, मला शुभेच्छा दिल्या, मला आशीर्वाद दिले, मी घरून आलो, मी पुन्हा तुमचे ऋण फेडू शकत नाही, कारण तुमचा अमूल्य वेळ देऊन तुम्ही इथं आलात. मी सर्वांचे आभार मानतो. आणि जेवणासाठी सुंदर आयटम केलेला आहे. म्हणजे मी काय ते आमच्या सुदर्शनीला, पंडित सरला, अण्णाला माहीत आहे, अंबाजोगाईकरांना ते राम कुलकर्णी ठेवत असते. काळीगावची आमटी, बाजरीची भाकरी, खिचडी, खीर. तो आयटम म्हणजे असं भयानक आहे की त्या दिवशी राईस मालकाकडे एम आय टीला होता, तर मी तिथं दीड भाकरीच्या ऐवजी अडीच तीन भाकरी खाल्ल्या. फक्त भाकरी चुरून खायच्यात तुम्हाला त्यामध्ये. ते आठवणीत राहण्याचं जेवण आहे. मला विनंती आहे, बिगर जेवता जायचं नाही. अत्यंत सुंदर जेवण आहे, सर्वांना विनंती आहे आणि जेवण करून जा. पण आलात त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आणि इथंच माझे दोन शब्द संपवतो. ज्या ज्या लेकरांनी ब्लड दिले त्यांचे मी आभार मानतो, त्यांना आशीर्वाद देतो आणि ज्यांना आणखी द्यायचे त्यांनी द्यावं. आता कार्यक्रमाचे मी सांगता करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.